या अभंगात खूप गहन अर्थ दडलेला आहे. संत तुकाराम महाराजांनी यात देवचरण, संतसंग आणि आत्मसुखाचा खरा मार्ग सांगितला आहे. दोष हे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे, न सोडावे पाय निश्चय तो करा. आळवा शारंगधरा भावबळे, धरुनी केशवाणा भावबळे, पापिया न कळे काही केल्या, न कळे तो देव संत संगावाचुणी. वासना जाळोनी शुद्ध करा, शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तुती ओळखावे तुका म्हणे. एक. दोष हे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. या ओळीचा अर्थ, अनंत जन्मांपासून आलेले दोष पापही नष्ट होतात जर आपण देवाचे चरण सोडले नाहीत तर. दोन. न सोडावे पाय निश्चय तो करा, आळवा शारंगधरा भावबळे. या ओळीचा अर्थ, ठाम निश्चय करा की देवाचे पाय कधीही सोडायचे नाहीत. भावबळाने श्रीकृष्णाला, शारंगधराला आळवा. तीन. धरुनी केशवाणा भावबळे, पापिया न कळे काही केल्या. या ओळीचा अर्थ, केशवाला, भगवंताला भावपूर्वक धरून ठेवा. पाप्यांना काय घडतं हे समजतच नाही. चार. न कळे तो देव संत संगावाचुनी, वासना जाळोनी शुद्ध करा. या ओळीचा अर्थ, संतसंगावाचून देव कळत नाही. संतसंगाने वासनांचा नाश करून मन शुद्ध करा. पाच. शुद्ध करा मन देहातीत व्हावे, वस्तुती ओळखावे तुका म्हणे. या ओळीचा अर्थ, मन शुद्ध केल्यावर देहाभिमान नाहीसा होतो आणि परमसत्याची ओळख होते. तुकाराम महाराज सांगतात, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराना जाऊ झणी, झणी जाल कोठे बुडवाल हित. विचारी मनांत आपुलिया, आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा, घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. एक. ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराना जाऊ झणी. या ओळीचा अर्थ, परमसत्य ओळखा आणि व्यर्थ कल्पना सोडा, चुकीच्या मार्गाला जाऊ नका. दोन. झणी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनांत आपुलिया. या ओळीचा अर्थ, जर चुकीच्या मार्गाला लागलात तर स्वतःचं हित बुडेल, हे मनाशी विचार करा. तीन. आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. या ओळीचा अर्थ, स्वतःच्या जीवात शिवाला पहा, आत्मसुख नेहमी घ्या. चार. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. या ओळीचा अर्थ, आत्मसुख घेऊन भगवंताच्या स्वरूपात विलीन व्हा, हाच खरा परमार्थ आहे. या अभंगात दोन भाग आहेत. म्हणजे पहिला भाग देवाचे पाय धरण्याची निश्चयशीलता, संतसंग आणि शुद्धीकरण यावर आहे. तर दुसरा भाग परमसत्याची ओळख, शिवदर्शन आणि आत्मसुख यावर आहे. तुकाराम महाराज सांगतात, देवचरण कधीही सोडू नका, संतसंग धरा आणि आत्मसुखात लीन व्हा. श्रीराम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.